नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. का म्हणते पाऊस तुमच्या इकडं? कालचा चार वाजतापासून अबाय झाकून आलं होतं शेतकरी मित्रांनो, आणि पाच वाजतापासून त्यानं सुरुवात केली, संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत इथला पाणी आला. तर ढगफुटीसारखा पाणी आला शेतकरी मित्रांनो आमच्या गावामध्ये, म्हणजे धामणगाव तालुक्यामध्ये. काही परिसरात आलेला असेल, तुमच्या इकडं आला का नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आज आलो आपण एम यू एस सहाशे बारा या प्लॉटमध्ये. या प्लॉटला झाले आहे शेतकरी मित्रांनो सत्याहत्तर दिवस पूर्ण कंप्लीट. बघा सोयाबीनची कंडिशन चांगली आहे शेतकरी मित्रांनो, मालविका आणि युनियसपेक्षा या प्लॉटची कंडिशन चांगली आहे, कारण की इथं कोणताच पिवळं ठिगळ पडलेलं नाही आहे आणि इथं पाणी पण साचलेलं नाही आहे. पण काल जो पाणी आला त्या पाण्याने मात्र आपल्या विहिरीची लेवल खूप वाढली, पूर्ण डच्च भरली आणि थोडंफार पाणी साचून आहे शेतामध्ये. जोपर्यंत हिली हिरीची लेवल कमी होणार नाही तोपर्यंत शेतात पाणी तोपर्यंत साचून राहणार, पण जास्त वेळपर्यंत नाही, हे उद्या सकाळपर्यंत पूर्ण लेवल खाली होऊन जाणार. जर पाणीच आला अजून काही तर विहिरीची लेवल भरूनच राहणार नाही का. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप करणं मात्र काही विसरू नका. बघा तर जो पाणी आला शेतकरी मित्रांनो, तो पाणी यायला नव्हता पाहिजे, पण निसर्गापुढं आपलं काही चालत नाही, नाही का. ह्या पाण्यानं काय होईल शेतकरी मित्रांनो, पहिलेच पाणी भरपूर झालेलं आहे आणि ह्या आठ दिवसात जमीन कडक आली होती, आवरली होती. जरी काही शिरवे सापे चालू आहे काही भागात, पण त्या शिरवे सापानं काही होणार नव्हतं, म्हणजे दलदल नव्हती होणार. कालचा जो पाणी आला शेतकरी मित्रांनो, सारखा पाणी आला, खूप पाणी आला. यानं काय होते, जमीन थोडीशी ढिली होते, म्हणजे फसन होते वावरात. तर या शेंग भरण अवस्थामध्ये थोडंसं जरी झाड ढिलं झालं बुडापासून, पाच सात दिवस जर असंच राहिलं शेतामध्ये, वयाने जरी ना आली शेतकरी मित्रांनो, तर काय होते, भरण क्षमता हे कमी होते आणि झाड पिवळे पडण्याची जास्त शक्यता असते. कारण की कसं आहे या कालावधीमध्ये कसं आहे, आता आपल्या सोयाबीनला सत्याहत्तर दिवस झालेले आहे, दिवसेंदिवस कसं आहे झाडाची आयुष्यमान कमी होत चाललेलं आहे. याला काय पाहिजे, ताठरता पाहिजे, जमीन आवरलेलीच असली पाहिजे या कंडिशनमध्ये, तेव्हा आपलं Soyabin भरते. आपण म्हणतो ह्या पाणी शिनारल्यासारखा आला, चांगला पाणी आला, शिनारली जमीन बातच तर वयानी येते, पण नाही येत शेतकरी मित्रांनो वयानी. वयानी का नाही येत, कारण की हे बघा बघा कोण्या अवस्थेत आहे, पूर्ण जमीन झाकलेली आहे. आपण म्हणतो की पिकही पाणी पिणार, पिकालाही पाणी लागते, पण पीक पाणी पिते हे मान्य आहे, पण जमीन दलदल आहे शेतकरी मित्रांनो, मुया पूर्ण ढिल्या करून टाक टाक टाकते ना ते माती. हे बघा ना किती फसते हे बघा, हे आवरायला काही ना काही टाइम लागन. मग आवर जमीन आवरलीच नाही तर शेंगा भरण का?
नाही भरत शेतकरी मित्रांनो. बघा ना, आता हे एम ई एस आहे, हे बघा शेंगा बघा हिरव्या गार आहे, झाड हिरवं गार आहे आणि आता तर भरायला सुरुवात झाली आहे बघा. हे बघा काही काही दाणे भरले आहे, काही काही असे अशा चपट्याच आहे अजून काही, है ना. म्हणजे भरण आहे सध्या सोयाबीनची कंडिशन फार चांगली आहे एम ई एस. म्हणजे माझं म्हणणं काय, ह्या पाणी नव्हतं यायला पाहिजे. हे बघा शेंग, आता याला भरायला थोडासा वेळच लागेल. काय वेळ लागेल, पाणी आलेला आहे नाही का, अशी कंडिशन आहे शेतकरी मित्रांनो. आता बाकीचे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचलेलं असेल नाही का, आता इलाज नाही आहे, निसर्गासमोर तर आपली चालत नाही. हे बा इथलं फसल आहे शेतकरी, बा किती फसला. आता हे बा बुडाशीची माती जर अशी धलधल होईल, हे बघा हाय, म्हणजे आता इथली वय काही टाइम लागणच नाही काय, लगेच येईन का नाही, म्हणजे दिवस जाते घंटे जाते, शेंग भरत नाही. आता दिवसेंदिवस काय होत आहे, झाडाची शक्ती जी आहे कमी कमी होत चाललेली आहे. म्हणजे झाड जास्त खाद्य बनवतो आणि पूर्ण जे प्रोटीन्स आहे ते शेंगा भरणीकडे लक्ष देते. आणि जमीन जर दलदल झाली तर जमिनीमधून काही अन्न पुरवठा कमी होतो शेतकरी मित्रांनो. आणि हलके जमिनीत दलदल असली, फसन असली, ते तर एकदमच आहे, लवकरच पिवळं पडते तिथं Soyabin नाही का. म्हणजे शेवटचा जो टप्पा असतो ना शेतकरी मित्रांनो शेंग भरण अवस्थेत, त्याच्यात शिरवे सापे पाहिजे, एकदम पाणी लागून नाही पडला पाहिजे. ओलावा तर पाहिजेच शेंग भरणीला, पण शिरवे सापे पाहिजे. एकदम पाणी जर लागून पडला ना, सारखा आला ना पाच सहा घंटे, तर कसं आहे खूप पाणी येते, इथला पाणी येते का पाहिजे असा. आणि ह्या पाण्यात का असं होतं, दलदल जमीन होते. आपण म्हणतो येते ना दोन दिवसात तर वयाने येते, पण त्या दोन दिवसात म्हणजे जमीन पाना कशी होते, झाडं झुकलेले एक साईड, म्हणजे सवन सोयाबीनची अवस्था खराब होऊन जाते. आता हे पीक झाकलेलं आहे ना शेतकरी मित्रांनो, याला सूर्यप्रकाश लागते का? नाही लागत. आणि ढगाळ वातावरण आहे, कशी येन लवकर वयानी चोवीस घंट्यात नाही ना, दोन तीन दिवसात कशी येन वयानी. इथला मोठा पाणी आले, झिरपाले मुराले, पहिलेच तर पाणी साचून राहते जमिनीत, पहिलेच पाणी ओलावा जास्त आहे आणि ह्या अजून पाणीच पाणी नाही पडन का Soyabin पिवळं, नाही येन का चारकोला रोग नाही का, नाही येन का बुरशी. बाकीचे शेतकरी म्हणतात लवकर येते वयानी, कडक काय वावर, वावराच्या बाहेर निघून गेला, मग नंतर Soyabin काऊन पिवळं पडते, असं असं आहे शेतकरी मित्रांनो, असं होते. त्याचं मागचं कारण हे आहे, जमीन पा पूर्ण झाकून आहे, याला सूर्यप्रकाश लागत नाही, कधी हवा राहते कधी राहत नाही, ढगाळ वातावरण आहे आणि खाली जमीन दलदल झाली आहे, म्हणजे अशी फसन आहे. आपण म्हणतो Soyabin पिकाले माल भरपूर आहे, Soyabin पिकही माल पाणी पिते, कसं आहे शेतकरी मित्रांनो, जास्त पाणी आला का पिकाचं नुकसान होते म्हणजे होते. ते आता डोक्यातून काढून टाकायला पाहिजे आपण का बा लवकर वयाने येते, येतच नाही. जास्त पाणी म्हणजे पिकाचं नुकसान झालं आहे असं समजावं. पाणी पाहा ना हो, किती आला पाणी, आणि पहा ना हिरभर पूर्ण भरली ना. हे बघा, हे आता हे विहीर भरली. आता एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता ही विहीर भरली आपली, म्हणजे हे हे विहीर या जमिनीच्या लेवलला इथला पाणी आला नाही का, इथली ओल आहे आपल्या जमिनीत नाही. हे बघा पूर्ण विहीर भरली, पस्तीस फूट विहीर खोल आहे, सव्वीसचा गाला आहे शेतकरी मित्रांनो या विहिरीचा. हे बघा पूर्ण विहीर भरली. आता हे वॉल म्हणजे हे लेवल खाली खाली जाणार तेव्हा कुठे इथचं पाणी खाली जाणार, तोपर्यंत नाही याच्याच लेवलला पाणी आहे हे. हे खाली गेल्यानंतर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला शेतकरी मित्रांनो. समजा अजून संध्याकाळी पाणी आला, हे पाणी असंच राहील, हे कोण पाणी निघते मग. आज तर विहीर भरली, हे बघा इकडे पाणी निघते, इकडे पाणी निघते, असं हे असं पाणी निघते, हा रस्ता पाणी जायचा. इथली विहीर भरली मग शेतकरी मित्रांनो. ह्या पा असं इथला जर पाणी येईन या अवस्थेत खरंच माल भरण काय. आता तर पराठ्या येऊन राहिल्या नाही का, कॉटन म्हणजे पिवळे पडते पाणी. अशी परिस्थिती आहे आपली शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची. या ह्या अवस्थेत पाणी पाहिजेच नाही, नाहीच पाहिजे. पहिले चाला, आता पाणी जा म्हणा, आता नको येऊ म्हणा, काहीच आवश्यकता नाही हो. थंड वातावरण, चिल्ड वातावरण पाहिजे, म्हणजे थंडावा पाहिजे, गरमाट नाही पाहिजे, असं शांत वातावरण पाहिजे. मग पाना कसं फुलते, कसं भरून येते हे Soyabin. पण पाणीच येऊन राहिला नाही का, इलाज नाही आहे शेतकरी मित्रांनो. तुमचं Soyabin का म्हणते, असं Soyabin आहे बाई सहाशे बारा. बघा परिस्थिती सध्या चांगली आहे सोयाबीनची, पण बघा Soyabin पूर्ण अक्षरशः पूर्ण नष्ट झालेले आहे. चालकोरा या रोग आलेला आहे, बुरशीजन्यचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आहे. पण ज्या भागात ह्या बुरशीजन्य जास्त रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल तर सतर्क होऊन जा शेतकरी मित्रांनो. रेश रब्बी हंगामासाठी मी काल व्हिडिओ टाकलेला आहे, तर बघा चांगली वाही करा, टायकोटर्मा फेका, ऊन खाऊ द्या जमिनीला, नंतर लगेच पेरणी करा. म्हणजे बीज प्रक्रिया झाल्यानंतरच तुम्ही हरभऱ्याची पेरणी करा. सतर्क राहा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून पहिलं पीक तर गेलं, कमी उत्पादन झालं, पण दुसरं रब्बी हंगामातलं पीक जाऊ नये. कारण की रब्बी हंगाम म्हणजे आपल्या हातातलं पीक, कारण की पाहिजे असं वातावरण राहत आपण तिथला ॲव्हरेज घेऊ शकतो. फक्त काय अवकाळी पाणी येतो, काही नैसर्गिक आपत्ती येतात, त्याच्यात नुकसान, त्याच्या त्या नुकसानामधून जर आपण गेलो तर आपल्याला उतारा बसते.
तर असं म्हणतो बा शेतकरी मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. आणि असेच आपल्याला तुम्ही प्रोत्साहन देत राहा, सबस्क्राईब करत राहा, नाही का. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.